नमस्कार, Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. Pandharichi Wari आहे माझ्या घरी या भागासाठी आज आपण मान तालुक्यातील मारडी येथील शिवाजीराव राऊत यांच्याकडे आलेलो आहे. त्यांना सर्वजण नाना म्हणतात. खरं तर नानांच्याकडे बघितल्यानंतर सर्वांनाच एक प्रश्न पडतो की खरं तर नानांनी माळ केव्हा घातलेली आहे आणि त्यांच्या संसारात कसे बदल होत गेले, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण नानांशी सुसंवाद साधणार आहोत. साप्ताहिक Mandesh Bhushan व Mandesh Bhushan न्यूजचे संपादक अजित कुंभार यांचा सत्कार आपण पाहतोय. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माऊली, एक सांगा, तुमचं शिक्षण किती झालेलं आहे?
माझं शिक्षण 10वी पास आहे.
बर.
1982 ला 10वी पास झालं.
बर, पुढे काय केलं मग? काय शिक्षण पूर्ण झालं?
पुढं त्यानंतर काय झाले, पुढे शाळा शिकायची होती, परंतु त्यावेळेला अचानक वडील आजारी पडले, हृदयविकाराच्या आजाराने.
बर.
त्यामुळं मला घर खर्च भागवणं गरजेचं होतं.
बर.
त्यामुळे मी शाळा बंद केली आणि सलून व्यवसायात काम करायला सुरुवात केली.
बर, वडिलांचा तोच व्यवसाय होता का?
नाही, वडील मुंबईला गिरणी कामगार म्हणून होते कामाला.
बर, त्यामुळं पुढे त्या आजारामुळे तुम्हाला हा सलूनचा व्यवसाय करावा लागला.
हा.
शाळा तिथेच थांबवून.
हो.
माऊली, एक सांगा, तुमची आता तुळशीची माळ गळ्यात आहे, तर कसं मनात आलं तुम्हाला की ही माळ आपण घालावी किंवा कुणी सांगितलं म्हणून घातली?
हो.
कसा तो प्रसंग आहे तुमच्या जीवनात?
काय झालं, आमच्या आई वडील दोघांच्या गळ्यात माळ पहिल्यापासून होते.
बर.
त्यामुळं त्यांनाही वाटलं की माझ्या लहानपणीच मला त्यांनी घातली माळ.
काय म्हणजे त्यांच्या मनात विचार आला असावा किंवा तुम्हाला सांगितलं असेल वडील असताना की माळ अशी गळ्यात घातली, काय तसं काय?
मी लहान असताना त्यांनी घातली माळ, म्हणजे कसं त्यांना वाटलं की आपला वारसा हा पुढं चालू राहावा.
असं आहे.
हा, म्हणून त्यांनी मला कळत नव्हतं त्यावेळेला त्यांनी लहानपणी मला माळ.
बर, भजन कीर्तन कसं मग तुम्ही वेळ काढता तुमच्या ह्या कामातून?
ज्या ज्या वेळेला भजन कीर्तन किंवा कुठं काय असेल कार्यक्रम, त्यावेळेला कसं आहे, प्रपंच केला तर आयुष्यभर आपला संपत नाही. त्यामुळे त्यातूनच आपण एक तास अर्धा तास असा वेळ काढून जायचं करा.
भजन कीर्तनाला.
हो.
बरं, आता तुम्ही माळकरी असल्यामुळं आषाढी वारीला किंवा पायी दिंडी सोहळ्यात तर जातच असाल.
हा,
आपल्या गोंदवलेचे आहे किंवा अन्य गावात?
पाय दिंडी सोहळा आम्ही इथं फलटण पाटीला जातो, तिथून एक 5-6 किलोमीटर पुढे चालत जातो.
बर.
तेवढा साजरा करतो. आणि माही वारी ही आमच्या वडिलापासून चालू आहे.
हा. बर.
त्या वारीला मात्र न चुकता आम्ही त्या वारीला जातो.
बर, पायी दिंडी सोहळ्यात ज्यावेळी तुम्ही चालत जाता तर काय अनुभव येतो, म्हणजे काय वाटतं त्याच्यात?
नाही, बरं का, तसं पाय दिंडी सोहळ्यात मला प्रॉब्लेम असल्यामुळं आतापर्यंत मी गेलेलो नाही.
आनंद काय वेगळा असतो? आतापर्यंत कधी गेलाच नाही?
नाही, फक्त इथल्या आषाढी वारी जी असते दिंडी सोहळा, त्यात एक 4-5 किलोमीटर मी चाललेलो.
हम्म, हम्म. बर. म्हणजे थोडी चाललाय तुम्ही.
चाललं.
मग काय म्हणजे काय वाटलं तुम्हाला त्याच्यात?
तो आनंद द्विगुणित असतो, म्हणजे तो आनंद वर्णनच करता येत नाही.
बर.
की हा सुख सोहळा स्वर्गी नाही असा तो आनंद असतो.
चालण्याचा.
त्यात सहभागी होणं म्हणजे आपल्याला कुठलं काय भानच राहत नाही त्यावेळेला.
वारीमध्ये चालल्या.
हा, चालल्यामुळे.
आणि काही त्रास वगैरे जाणवतो का?
त्रास बिलकुल नाही झाला.
म्हणजे
आता तसं म्हणलं तर मला पहिल्यापासून मणक्याचा त्रास आहे, पण वारी दिंडीत असं चालण्याचा 5-10 किलोमीटर मला कधीच कशात त्रास झाला नाही त्यामुळे.
नाहीतर इतर वेळ तुम्ही गाडीच वापरता.
हो.
बरं, एक सांगा, खरं तर तुम्ही माळकरी आहे आणि व्यवसाय पण सांभाळत आहे, पण अजून तुम्ही कुठल्या सामाजिक उपक्रम असतात त्याच्यात कुठल्या ह्याच्यात सहभागी होता का?
हो. हो. आता सामाजिक उपक्रम म्हणलं तर आम्ही मारुतीच्या मंदिरात गणपती बसवतो.
बर.
तो 10 दिवस उत्सव असतो.
बर.
त्यात जे जे जमल तेवढं आपण करतो.
बर.
संध्याकाळची आरती जाऊन नित्यनियमन करायची. 10 दिवस जे काय लागेल ते तिथं साहित्य हे ते आपलं काय द्यायचं, हे करायचं.
बर.
तसंच आमचा दुर्गा उत्सव असतो, दुर्गा देवीचा उत्सव 10 दिवस असतो.
बर. बर. बर.
त्यात पूर्वी आम्ही आता एक दोन वर्षात या काय कुठलं काय केलेलं नाही तिनं, पण पूर्वी आम्ही पत्री नाटकं करायचो.
बर.
म्हणजे दुपारी नाटकाची रिहर्सल करायची आणि संध्याकाळी ते नाटक स्टेजवर सादर करायचं.
बर.
अशा प्रमाणे ते तास दीड तासाचा विरंगुळा ते करमणूक हे कार्यक्रम मी करत होतो.
बर, कुठलं नाट म्हणजे नाव काय आठवतात का त्याच्यातले? म्हणजे
तसं समाज प्रबोधन नाटकं असायची.
म्हणजे काहीतरी नाव देतो की आपण.
आंधळ्याची वरात बहिरेच्या घरात, सासरा सुनेचा नवरा कोणाचा, अशी नाटकं बरीच आम्ही विनोदी हा साजरी केली.
बर. बर. विनोदी नाव देऊन. बर. बर, प्रेक्षकांचं काय म्हणजे याचं त्याच्यावर तुम्ही
प्रेक्षकांचं म्हणजे ते प्रेक्षकांनी सांगावं लागायचं की कार्यक्रम संपलाय.
असं ना, म्हणजे खळखळून हसणारे किंवा विनोदी.
हा. हो हो, खरोखर विनोदी नाटक.
बरं, हे कसं काय सुचलं की बाबा आता दुर्गा देवीमध्ये आपण हे नाटक ठेवावं किंवा असं कशी संकल्पना आली मग?
कसं आहे, आपण कार्यक्रम तर दुर्गादेवीचा 10 दिवस साजरा करतो, त्यात काहीतरी समाज प्रबोधन झालं पाहिजे किंवा समाज प्रबोधन माणसं आणि लोकांचं करमणूक पण असं दोन्ही पण ते साध्य झालं पाहिजे.
बरोबर आहे. हम्म. हम्म. म्हणजे दुहेरी साध्य झालं.
हा, म्हणून त्या ह्याच्यात आम्ही तास दीड तास ते कार्यक्रम करत होतो.
बरं, आता खरं तर एक सांगा, असं काही वेळेला वाटतं की बाबा आता माळ गळ्यात घातलेले आहे, म्हणजे तुम्हाला लोकांनी प्रश्न विचारला असेल की आमच्या प्रेक्षकांना प्रश्न पडतो की ह्या माऊलीच्या जीवनात काय बदल झाला, म्हणजे कसा संसारात बदल होत गेला?
हा. कसं आहे, ज्या वेळेला आपण माळ गळ्यात घालतो त्यावेळेला बरंचसं आपल्या अंगचं जे विकार असतात ते कमी होतात. मुळातच पहिल्यांदा माळ गळ्यात घातल्यामुळे मांसाहारावर हे असते, म्हणजे तम खाण्याचा कुठला प्रश्न येत नाही, तम कोणी कुठलीच वस्तू खाण्यात येत नाही त्यांना.
हम्म.
जसा आहार तसा विहार असतो माणसाचा. म्हणून त्यामुळं ज्याप्रमाणे आपण माळ घालतो त्याप्रमाणे सगळं हे चांगलं शुभ घडत जातं ना. आपल्या मुलावर त्याचे संस्कार होते, आपल्या आहे ना इष्टमित्र त्यांना पण वाटतं ह्यात आपण सहभागी व्हावं, कुठल्या तरी चांगल्या कार्यात सहभागी झालो तर त्याचा आनंद द्विगुणित असतो. हा कार्यक्रम करत असताना आम्ही चैत्र पौर्णिमेला ज्योतिबाचा उत्सव पण साजरा करतो 10 दिवस.
म्हणजे बर, हा, म्हणजे हा, आता तुम्ही माळ सांगत असताना सांगितलं की वेगळं पण म्हणजे बरेच म्हणजे बदल होत गेले जीवनात, म्हणजे संगत पण त्याच्यात हे होत गेलं तसं गेलं.
हा, एकच दिवस. हो. हा.
आणि हे बोलत असताना तुम्ही म्हणजे सामाजिक उपक्रमाची एक आठवण दिली की चैत्र ह्याच्यात तुम्ही म्हणजे कार्यक्रम ज्योतिबाचा किंवा कुठला असतो तेही सांगितलेलं आहे.
हा. हो, साजरा करतो.
खरं तर अजून एक प्रश्न पडतो, म्हणजे आता मुलं तुमची काय करतात मग?
मुलं, माझा मोठा मुलगा इथं पार्लर दुकान आहे, माझ्यासारखाच व्यवसाय करतो.
बर, हा व्यवसाय क्षेत्रात.
आणि धाकटा मुलगा सिव्हिल इंजिनियर आहे.
बर, आणि मुलगी?
मुलीचं लग्न झालेलं आहे, मुलगी वालचंदनगरला दिलेली आहे.
बर, चांगलं आहे की. आता एक सांगा, खर तर एक शेवटचाच प्रश्न आहे त्यासाठी, जर माळच समजा वडिलांनीच गळ्यात घातली नसती तर काय म्हणजे वाटलं, म्हणजे आता काय म्हणजे काय झालं असतं किंवा?
कसं आहे, आता माळच नसते घातले तर कसं आहे, जशी संगत गुण भेटेल त्यानुसार माणूस त्यात वाद जातो.
बर,
आता आपण माळ घातल्यामुळं कसं चांगल्या ह्याच्यातच आलो ना, चांगल्या प्रवाहातच आलो.
म्हणजे वडिलांनीच तुम्हाला, बरोबर आहे, वडिलांनीच तुम्हाला,
हा हा, प्रोत्साहन चांगली दिली मुळातच, त्यामुळे चांगल्या प्रवाहात आलो.
बरोबर आहे,
चांगल्या प्रवाहात आल्यामुळे हातून चांगलीच कामं होत गेली.
बरोबर आहे,
किंवा आवर्जून कुठल्या ह्याच्यात सहभागी होण्याची हे होऊ नये.
बरोबर आहे. म्हणजे माळाचा बराच परिणाम तुम्हाला जाणवला, आणि जर हे माळ नसते तर आपल्याला अजून काही परिणामाला सामोरे जावं लागलं.
हो, हा, वाईट मार्गात माणूस बरचसं गुरफटला जातो ना.
बरोबर आहे की?
हो,
पण हे सगळं माळमुळं चांगलं घडत गेलं.
चांगल्या.
धन्यवाद. आता आपल्या माणदेश भूषण सोबत आहेत मारडी विकास सेवा सोसायटीचे माजी व्हाईस चेअरमन Bapurao Chavan. ते सामाजिक क्षेत्रात योगदान आहे त्यांचं, समाजासाठी वेगवेगळं कार्यरत असतात. खरं तर आज ते आपल्या माणदेश भूषण सोबत बोलणार आहेत. एक सांगा बापूराव, आज तुमच्याच गावचे सुपुत्र आहेत, तुम्ही त्यांचे मित्र आहात, काय वाटतं तुम्हाला म्हणजे नानांशी आता बोललेलो आहोत आपण?
आता मी पहिल्यापासून सामाजिक क्षेत्रात असल्यामुळं, समाजसेवेची आवड मला असल्यामुळं, त्या समाजसेवेच्या माध्यमातून माझा संपर्क, आम्ही सगळे नाना म्हणतो, म्हणजे श्री शिवाजी राऊत नाना यांच्याबरोबर माझा या
हा, लहानपणापासूनचा.
सामाजिक क्षेत्राच्या सहभागातून संपर्क आला. तिथून पुढे आमची ओळख झाली की जेणेकरून त्यांनाही समाजसेवेची आवड प्रत्येक कार्यक्रमात असो, दुर्गा उत्सव असो, गणपती उत्सव असो, गावामध्ये असणारी प्रत्येक यात्रा असो, त्या यात्रेमध्ये हिरिरीनं सहभाग घेणारं व्यक्तिमत्व नानांचं आहे. तर त्यांच्याबरोबर समाजसेवेच्या माध्यमातून संपर्क आल्यानंतर त्यांनी प्रत्येक गोष्ट समजून सांगण्याचा प्रयत्न केला. त्यांच्यामुळं मलाही आध्यात्मिक क्षेत्राची आवड निर्माण झाली आणि मी त्यानंतर पंढरपूरला जाण्याचा योग, त्या अगोदर मी पंढरपूरला जाण्याचा योग माझ्या जीवनामध्ये बराचसा कमी होता. पण त्यानंतर मी अत्यंत सेवाभावी वृत्तीने आजही मला 3 ते 4 महिन्यातनं पंढरपूरला नाही गेलं तर करमत नाही.
म्हणजे हा माळकऱ्यांचा सहवास म्हणायचा.
हा नानांच्या संपर्कात आल्यापासून अशी एक भावना तयार झाली की पंढरपूरला गेलंच पाहिजे आणि आपल्या भगवंताचं दर्शन घेतलं पाहिजे. त्यांच्या सानिध्यात आल्यापासून त्यांनी एक चांगली शिकवण दिली की आपण कसं समाजात चांगलं वागायचं, समाजात कसं बोलायचं किंवा आपण समाजासाठी काय करू शकतो. मी आज गावात आल्यानंतर पहिल्यांदा शिवानानाच्या दुकानात जातो आणि जय श्रीराम म्हणूनच आमच्या दिवसाची सुरुवात होते. ही मला जी आवड निर्माण झाली ती नानांमुळेच. आणि त्याचा असा परिणाम झाला की मी थोडा आक्रमक स्वभावाचा होतो, पण माझ्या स्वभावातही बऱ्यापैकी फरक पडला आणि मला ही चांगली संगत भेटल्यामुळे पुढे जीवनात आपल्याला कशी चांगली दिशा घ्यायची याचं मार्गदर्शन मला नानाकडून मिळालं. आणि आज तुमच्या माध्यमातून ही मला मनातलं बोलायची संधी तुम्ही निर्माण करून दिली, त्याबद्दल प्रथम मी Mandesh Bhushan या परिवाराचं म्हणजे अभिनंदन करतो.
परिवाराचं धन्यवाद. खरं तर नानांच्या खरं तर माळकऱ्यांच्या सहवासात आल्यानंतर कसा बदल होतो? खरं तर बापूरावांनी सांगितलं की मुळातच ते माळकरी नाहीत, पण माळकऱ्यांच्या सहवासात आल्यानंतर कसा विचार आणि जीवनात बदल होतो. खरं तर पंढरपूरला पण जाण्याची ओढ कशी निर्माण झाली. खऱ्या अर्थाने Pandharichi Wari आहे माझ्या घरी या भागासाठी आपण खरं तर ज्यांच्या गळ्यात माळ आहे त्यांची मुलाखत घेतोच, पण आज आपल्याला योगायोग मिळाला बापूरावांच्या मुळे. खरं तर वारकरी संप्रदायाकडे कसं लोक बघतात किंवा कसं सहवासात आल्यानंतर बदल होतो. खरं तर नानांना पण धन्यवाद आणि बापूरावांना पण धन्यवाद देऊया आणि दोघांनाही त्यांच्या भावी वारकरी संप्रदायाच्या वाटचालीस माणदेश भूषण परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरे.
रामकृष्ण.